आज आपण पाहणार आहोत उपवासाच्या इडल्या. अजिबात भांड्याला चिटकत नाहीत आणि एकदम अलगद निघतात, एकदम सॉफ्ट, एकदम स्पॉन्जी आणि एकदम जाळीदार. त्याच्याचबरोबर आपण बनवणार आहोत उपवासाची चटपटीत अशी चटणी, ती शेंगदाणा आणि खोबऱ्यापासून आपण बनवणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया.
तर बघा, इथे एक वाटी मी वरईचे तांदूळ घेतलेले आहेत. आता ते आपण ताटात काढूया आणि त्याच मापाने अर्धी वाटी आपण शाबूचा तांदूळ घेतलाय. तर आता काय करायचं आहे आपल्याला, वरईचे तांदूळ आहेत ना हलकेसे आपण भाजून घेऊया. आता कढई इथं गरम करायला ठेवली होती. आता याच्यात वरईचे तांदूळ घालते. आपण एकदम जास्त कडक नाही कढईत भाजायचे, हलकेसे आपल्याला भाजून घ्यायचे. आणि गॅसची आच आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. तुमचा गॅस जर एकदम असा फुल चालत असेल ना तर तुम्ही गॅसची आच स्लो करू शकता. आता आपण हलकेसे भाजून घ्यायचं. थोडासा कलर त्याचा असा सफेद साबुदाण्यासारखा होत आला ना लगेच काढायचे. त्यासाठी एकसारखं हलवत राहायचं म्हणजे जास्त भाजले जाणार नाही. तर बघा वरईचा कलर बदललेला आहे. आता हलकेसे भाजून झालेत. आपण आता गॅस बंद करूया आणि खाली काढून घेऊया ताटात. आता वरईचे तांदूळ थोडे गारून देऊया, म्हणजे मिक्सरमधनं आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहेत. तर बघा, हे वरईचे तांदूळ आपण भाजून घेतलेले आहेत ना, तर आपल्याला साबुदाणा अजिबात भाजायचं नाही, फक्त वरईचे तांदूळच भाजून घेतलेले. तर बघा, आधी मी हे वरईचे तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत आणि हे शाबूच तांदूळ बारीक करून घेतले, नंतर दोन्ही सेपरेट बारीक करून घ्यायचं. आता हे दोन्ही आपल्याला मिक्स करायचे. तर बघा, शाबूच तांदूळ आणि वरईच्या तांदळाचं आपण जे प्रीमिक्स बनवलं ना ते इथं मी दीड वाटी घेते. तर दीड वाटीसाठी बघा इथं मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. त्याच्यात आपण छोटा अर्धा चमचा मीठ घालून घेऊया आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एवढ्या दह्यातच हे मिक्स होत नाही, ह्याच्यात नंतर लागलं तर अजून दही घाला, नाहीतर मग पाणी घातलं तरी सुद्धा चालतं. तर बघा आपण याच्यात अजून दही घालूया, एवढ्याने काही व्यवस्थित भिजत नाहीये.
तर पाण्याचं प्रमाण आपण पाणी घालायचं, पण जास्त पाणी घालायचं नाही, पण पाणी थोडंच घालायचं. इथं मी त्याच दह्याच्या वाटीत थोडंसं पाणी घेतलंय. दह्याचं प्रमाण आपल्याला जास्त ठेवायचं आहे, पाण्याचं प्रमाण आपण कमीच ठेवायचं आहे बघा. आणि आपण इडलीसाठी कसं बॅटर बनवतो तसं आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. थोडं थोडंसंच पाणी घालायचं, एकदम घालायचं नाही, कारण आपल्याला एकदम पातळ बनवायचं नाही आहे. आता आपण हे दहा मिनिटासाठी ठेवून देऊया. तर आता बॅटर आपण दहा मिनिटासाठी ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण उपवासाची चटणी बनवून घेऊया. इथं मी थोडे भाजलेले शेंगदाणे घेतल्यात आणि त्याची सलपटं काढलेली आहेत बघा. आता त्याच्यात आपल्याला हे ओलं खोबरं घालायचं. ओलं खोबरं घातलं की इथं मी एकच मिरची घेतलेली आहे, ती आपण घालूया. आणि इथं अर्धा चमच्याला थोडं कमी मीठ घालून घेऊया आपण. त्याच्यातच आपल्याला थोडी साखर घालून घ्यायची. मीठ, साखर, तिखट, गोड, आंबट, त्याच्यामुळं आहे ना खूप छान चव येते चटणीला. ह्याच्यातच आपण अर्धी वाटी दही घालूया. दही जास्त आंबट नाही असायला पाहिजे. जास्त आंबट असलं ना तर चटणी मग व्यवस्थित लागत नाही, जास्त आंबटच लागते, म्हणून दही आपलं नॉर्मलच आंबट असावं. मिक्सरमध्ये फिरून घेताना आपल्याला ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालायचं आहे. मी आधीच थोडं पाणी घालते ह्याच्यात, कारण खोबरं एकदम ड्राय असतं ना, त्याच्यामुळं खोबरं पटकन बारीक होत नाही, म्हणून थोडं पाणी आवश्यक असतं आपल्याला. तर बघा ही चटणी मी अशा प्रकारे बारीक करून घेतलेली आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला बारीक करायची आहे चटणी, जास्त पण मोठी नाही आणि जास्त पण एकदम पिठासारखी नाही. चटणी तुम्हाला जशी पातळ जशी घट्ट हवी आहे ना तशी ठेवा. मी इथं बघा एकदम मध्यम केली, जास्त पण घट्ट नाही आणि जास्त पण पातळ नाही. तर बघा इथं पळीत मी थोडं तूप गरम करून घेतलेलं आहे. इथं मी एक ते दीड चमचा छोटा पळीत तूप घेतलेला आहे गरम करून. त्यात आपण आता जिरे घालूया. जिरे छान असे ह्याच्यात थोडेसे भाजून देऊया, म्हणजे फोडणी छान बसते. बघा जिरे एकदम छान ह्याच्यात भाजलेले आहेत. आता ही फोडणी आपण ह्याच्यावर ओतून घ्यायची आणि सगळं एकसारखं हलवून घ्यायचं. मिरची तर आपण मगाशी वाटणातच घातली होती, त्याच्यामुळे मिरचीची काय आता जरूर नाही, फक्त जिरे घालायचे. तर बघा तयार आहे आपली आता चटणी. आता आपण ते बॅटर चांगलं भिजलं असेल ते आता घेऊया आपण इडल्या बनवायला. बघा हे बॅटर छान एकदम भिजलेलं आहे आणि थोडं घट्ट पण झालं आहे, म्हणजे व्यवस्थित छान फुललेलं आहे. आता आपण याला थोडंसं पाणी ओतून थोडं सैल करूया, म्हणजे आपल्याला इडल्या बनवण्या इतपत पातळ करायचं आहे.
पाणी थोडं थोडंच घालायचं, नाहीतर एकदम सैल होईल पातळ. पाणी ओतलं की सगळीकडनं एकसारखं हलवून घ्यायचं, नाहीतर एकीकडे जास्त पातळ राहील, एकीकडे जास्त घट्ट होईल. इथं बघा मी थोडासा सोडा घालत आहे. तुम्हाला जर सोडा नको असला ना तर तुम्ही इनो घाला आणि थोडंसं पाणी घालून व्यवस्थित असं हलवून घ्या सगळं. कसं सोड्याने किंवा इनोनी छान फुलून येतात इडल्या आपल्या आणि पीठ पण परफेक्टच झालेलं आहे आपलं. आणि सोडा घातला की लगेचच इडली पात्रात आपण हे घालून घेऊया बॅटर सगळं. आपल्याला बॅटर असं एवढं एवढंच घालायचं आहे, एकदम पण गच्च भरून नाही घालायचं आहे. आता आपण हे इडली पात्रात ठेवून देऊया, पाणी गरम झालेलं आहे. आता आपण हे स्टीम करायला ठेवून देऊया. सात ते आठ मिनिटं आपण छान वाफवून देऊया.
तर बघा आता आपण झाकण काढलं, इडल्या एकदम छान झालेल्या आहेत, एकदम मस्त फुलून आलेल्या आहेत इडल्या आणि सॉफ्ट पण एकदम झालेल्या आहेत, एकदम स्पंजी सॉफ्ट आणि अशा जाळीदार छान झालेल्या आहेत बघा इडल्या. तर का नाही तुम्हीसुद्धा नक्की एकदा बनवून बघा अशा इडल्या. उपवासाला एकदम उत्तम पर्याय आहे. ज्यांना तेलकट वगैरे आवडत नाही त्यांनी अशा इडल्या नक्की बनवून चटणीबरोबर खाव्यात. आणि माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.